नमस्कार रसिक हो, voice ऋचा चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. इतकी साधी अपेक्षा माझी पूर्ण केली नाही, असं वाक्य एकदा तरी आपण म्हटलंच असेल. म्हणजे थोडासा विचार केला तर आपल्याला समजतं की दुसऱ्याच्या एखाद्या कृतीमुळे आपल्याला आनंद होतोय, पण त्या व्यक्तीने ती कृती केली नाही किंवा आपल्या अपेक्षेला खरा उतरला नाही की आपल्याला त्रास होतोय. पण दुसऱ्यानेच नेहमी आपल्याला आनंदी करायचं की आपण स्वतःमध्येच आनंदी राहायचं हे ज्याचं त्यांनी ठरवायचं असतं. याच विषयावर आधारलेली कविता चमचमणारा तारा ऐकूया. तो चमचमणारा तारा होता, तेज तयाचे सुंदर होते, नजर हटेना इतका सुंदर, रोज तयाला शोधित होते. काय अचानक घडले तेव्हा दुसरे तारे मजला दिसले, तोच एकटा नव्हता तिकडे, अशी कशी मी इतकी फसले. ओढ लावूनी गेला तोही, काही कळेना कुठवर गेला. आसमंतात फिरले मीही, मार्ग आगळा त्याने धरला. शोधित होते दुसऱ्यांमध्ये, तो माझा तारा दिसतो का? स्वतःत नाही पाहिले कधी, तारा माझा हसतो का? आज मलाही कळले काही, कोण असे तो सुंदर तारा? मीच शोधिले मनात माझ्या, उलगडला मग खेळ ही सारा. जी आस अपेक्षा होती मजला, सुख मला दुसऱ्याने द्यावे. सुख असो आनंद असो, न शोधिले कधी स्वतःत सारे. मनात माझ्या शंकांचे ते अनेक डोंगर खुणवित होते. आरशात मज कळले उत्तर, आरशात मज कळले उत्तर, तेज नवेसे चमकत होते, तेज नवेसे चमकत होते.